हॅलो, नमस्कार. तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आजच्या सेशनमध्ये, आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये. अं, खूप खूप आनंद होतोय सांगायला की अजून एक सोल एनर्जी, अजून एक अशीच एक अमृतासारखी, म्हणजे अमृतासारखी म्हणजे जिला असं वाटत होतं की आपल्या इमोशन्स, आपले प्रॉब्लेम्स कधीच सॉल्व्ह होणार नाही, अशा अजून एका सोल एनर्जीनी, अजून एका व्यक्तीनी स्वतःचं आयुष्य ट्रान्सफॉर्म केलं आहे आपल्या लाईफ बॅलन्सिंग सिस्टीममध्ये आल्यानंतर. एक एक स्टेज, एक एक स्टेप पार करत करत आता इतकी बॅलन्स, इतकी काम आणि खरी कृतज्ञतेची, खरी ग्रॅटिट्यूडची एनर्जी फ्लो केलेली आहे स्वतःमध्ये. तर आपण त्यांच्याच तोंडून त्यांचे अनुभव ऐकूयात जे खरे आहेत, रिअल आहेत. कारण की कुठलीही ऊर्जा, कुठलीही भावना ही दाखवता येत नाही, ती आतून फील करावी लागते आणि ती आत-, अंतरातनं जेव्हा फील होते ना, तेव्हाच त्याचं रिफ्लेक्शन बाह्य जगामध्ये त्याच्या सगळ्या चांगल्या ज्या सिमटम्स म्हणूया, चांगल्या परिणाम दिसायला लागतात. तर हे इनर अवेकनिंग खऱ्या अर्थानं झालेलं आहे. तर ते कुणाचं आहे त्यांना आपण आता इथे इन्व्हाइट करूया, ते म्हणजे आमच्या विद्याजी. येस विद्याजी, मी तुम्हाला स्पॉटलाइटवर घेतलंय, अनम्यूट केलं आहे, बोला. नमस्कार, स्वागत आहे तुमचं.
Thank you ma'am.
नमस्कार.
मी I C H join करण्या अगोदर ॲडव्हान्सचा कोर्स घेतलेला होता आणि I C H join केलं ते एका खास कारणासाठी. म्हणजे माझा मुलगा जो आहे तो थोडंसं बाहेर राहायला तयार होत नव्हता, त्याला हॉस्टेलला ठेवलेलं होतं आणि तो अर्ध्यावर अ, सोडून आलेला होता. आम्ही पण लिव्ह it केलेलं होतं की बघू घरी आल्यानंतर काहीतरी होईल.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पण नंतर अ, डिसेंबर जानेवारीला मी I C H join केलं की बाबा काहीतरी त्याच्यातून मार्ग निघाला पाहिजे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि I C H join केल्यानंतर मॅडमची मी हा प्रॉब्लेम सॉल्व्ह म्हणजे डिस्कस केला आणि त्याच्यानंतर अ, जो मुलगा म्हणजे पुढचं काही बोलत नव्हता तो म्हणजे ॲटलिस्ट बाहेर जाण्याचा विचार केला, बाहेर थांबला.
वाव, मस्त.
म्हणजे स्टेप बाय स्टेप त्याच्यामध्ये भरपूर भरपूर बदल होत गेले. एक महत्वाचं मॅडम की अ, त्यानं अ, म्हणजे पहिल्यांदा आमच्या रिलेटिव्हकडे थांबला, त्याच्यानंतर तो आता आपण स्वतः स्वतः रूम शोधणं आणि मित्रांच्या मध्ये राहणं इथपर्यंत त्याची प्रगती झालेली आहे.
हम्म. राहणं. म्हणजे शिक्षणासाठी तुम्हाला त्यांना बाहेर पाठवावं लागलं.
अ, शिक्षणासाठी त्याला बाहेर पाठवायचं होतं, कारण अ, मी मी ज्या एरियामध्ये राहते अ, तिथं त्याला जे आवश्यक होतं शिक्षण ते त्याला मिळत नव्हतं, त्यामुळे त्याला बाहेर घालणं हे गरजेचं होतं आणि तोच एक महत्वाचा पॉइंट होता.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. नव्हतं.
तर मॅडमनी याच्यासाठी काय केलं, तर अ, मी ज्या वेळेला प्रश्न विचारलेला होता की मॅडम हे होमसिकनेस आहे का, तर मॅडमनी ते होमसिकनेस नाही, अ, असंच असं होतं अशा पद्धतीनं सांगितलं.
हम्म, हम्म. हम्म.
पण तो जो होमसिकनेस आहे तो मॅडमनी पूर्णतः त्याच्यातून घालवलेला आहे, अ, मलाही न कळत.
वा.
जशा पद्धतीनं <chuckles>
<laughs> किती छान. तुम्हीच केलं. तुम्ही त्यांना त- जसं सांगितलं तशा प्रकारे गाईड केल्यामुळे एक आई चांगलं गाईड करू शकते खरं तर मुलांना. त्यामुळे तुम्ही त्या प्रकारे केलं आणि तुम्हाला आता तो रिझल्ट दिसतोय. So thank you.
Thank you, thank you, thank you. अ, तर आता तो म्हणजे चांगल्या प्रकारे आपलं आपलं कॉलेज वगैरे करत आहे.
चालतं.
मध्ये अपडाऊन येतात, पण अ, तरी पण आपले आपण निर्णय घेतोय आणि आपण आपण मॅनेज करतोय. हा एक म्हणजे मुलांच्या अपडाऊन येतात ना, हां, नाही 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 अपडाऊन येतात पण स्टेबल आहे.
हे महत्वाचं की अपडाऊन येत आहेत, असं काही नाही की अगदी हवेतच आहे. अपडाऊन येत आहेत पण स्टेबल आहे.
म्हणजे अ, तो आपला पण मॅनेज पण करतोय, निर्णय पण घेतोय.
हम्म.
जो व्यक्ती स्वतः निर्णय घेतच नव्हता, प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीसाठी अ, आई बाबा यांच्यावरती अवलंबून होता, तो आता स्वतःचे स्वतः निर्णय घेतोय.
हम्म.
ही आमच्यासाठी भरपूर भरपूर मोठी आणि महत्वाची गोष्ट आहे.
<laughs> बापरे, मस्त.
Thank you madam, thank you.
Thank you, thank you so much for sharing.
अ, तर हां, म्हणजे ब- आता माझ्या माझ्यामध्ये झालेली म्हणजे जो मेन भाग होता तो मुलासाठीच, पण त्याच्यामुळे माझ्यात सुद्धा भरपूर भरपूर बदल झाले. तर माझ्याकडं अ, मला ऍसिडिटीचा प्रॉब्लेम एक होता, ती वरचेवर होत होती.
हम्म, हम्म.
आणि आता मला वाटतं की मला ऍसिडिटीचा प्रॉब्लेम नाहीये, कारण ऍसिडिटीसाठी मला ऍटलिस्ट म्हणजे मी थोडंसं योगाचं वगैरे केलेलं होतं याच्या अगोदर. तर अ, त्यावेळेला म्हणजे महिन्यातून एकदा मी अ, ती धौती वगैरे करायचे आणि मग थोडंसं रिलीज व्हायचं.
हम्म. हम्म.
पण मला वाटतं आता अ, वर्ष झालं असेल मी धोती वगैरे काही केलेली नाही आणि ऍसिडिटीचा आता मला त्रासही जाणवत नाही.
वाव, टोटल मस्त. <laughs> ग्रेट, कॉंग्रॅच्युलेशन.
टोटल टोटल कमी झालेला आहे. अ, तर आणखी एक <clears throat> acidity प्रमाणे ऍसिडिटी हे झालंच, पण आणखी एक महत्वाची गोष्ट की मला बरेच वर्षापासून अ, म्हणजे गोड खाण्याची आणि विशेषतः तर फळांचा राजा आंबा जो आहे तो तर खाण्याची सगळ्यांनाच आवड असते.
वाव.
पण मला ती थोडीशी आडकाठी यायची, कारण मी म्हणजे जास्तीत जास्त एक दोन पीस खाल्ले कट करून, ते पण अखंड दोन नाही, एक दोन पीस खाल्ले की मला ते कंट्रोलमध्ये ठेवावं लागत होतं.
हम्म, हम्म.
जे आवडत असलं तरीही, घरात जरी भरपूर असले तरी ॲलर्जी होती.
म्हणजे तुम्हाला त्याची अलर्जी होती. हा.
कारण म्हणजे लूज मोशन व्हायचं.
हम्म.
आणि मला वाटतं ह्या वर्षी मी मनसोक्तपणे आंबे खाल्ले. Thank you for that.
अरे वा, <laughs> मस्त.
<chuckles> म्हणजे इतक्या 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 वर्षाची माझी जी अ, आंबे खायचे तटून राहिलेले होते, ते सगळे आंबे ह्या वर्षी मी पूर्ण केले खाऊन.
किती ड्रास्टिक चेंज आहे हा. <laughs> इच्छा.
<chuckles> Thank you, thank you, thank you.
मस्त. इथून पुढे दरवर्षी का. <laughs> किती छान.
अ, हे तर आहेच आहे. आणखी एक असायचं की अ, मला चिडचिड होत होती. ऍक्च्युअल हा मी पहिल्यांदा प्रमाणात व्हायची, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीला मी चिडायचे लगेच. अ, आणि ते म्हणजे कुटुंबातल्यांना पण माहिती होतं की आता ही लगेच लागणार पेटपेट करायला. पण आता ते बऱ्याच प्रमाणात भरपूर भरपूर मोठ्या प्रमाणात कमी होतं.
हम्म, हम्म. ओके.
अ, मी माझं मी स्वतःला शांत ठेवू शकते.
वा,
हा ए- आणखी हे एक महत्वाचंच आहे. हं.
मस्त.
अ,
म्हणजे आता ते छोट्या छोट्या गोष्टींमध्ये चिडणं, उगाचच ब्लेम करणं, हे सगळं शून्य झालेलं आहे, सगळं थांबलेलं आहे.
अ, हं. श- थांबलेलं आहे, महत्वाचं थांबलं तर.
किती छान, मस्त. <laughs> विद्याजींकडे एवढे रिझल्ट आहेत की त्यांनी लिहून ठेवलेत की आपलं काय काय शेअर करायचं आहे.
<chuckles> आणखी एक अ, आणखी एक मॅडम, आणखी एक.
बीइंग अ टीचर हे खूप चांगली सवय आहे.
मला पूर्वी मॅडम ॲक्सेप्ट करणं अं, म्हणजे कठीण जात होतं काही गोष्टी आणि मी ते ह्या जर्नीमध्ये आल्यानंतर अ, मला गोष्टी बऱ्याच ॲक्सेप्ट केल्या आणि आता त्या मला चांगल्या प्रकारे म्हणजे त्या अ, तेवढंसं ट्रिगर करत नाही.
स्वीकारणं. हम्म.
अ, करत नाहीत म्हटल्यापेक्षा ते आता गेलेल्याच आहेत जवळ-जवळ.
हम्म. गेलेलेच आहेत. हम्म.
जरी असल्या तरी मला त्याचा काही फरक पडत नाही असं वाटतंय.
हा, म्हणजे एखादी व्यक्ती नीट वागत नाहीये.
त्यामुळे मी ॲक्सेप्टन्स झोन आला हा. हां, ॲक्सेप्टन्स झोन निर्माण झालेला आहे.
हम्म. मस्त, मस्त. म्हणजे स्वीकारणं पूर्णपणे जमायला लागलं.
आणखी आणखी एक असं झाले हा स्वीकारणं झालेलं आहे.
वाव.
स्वीकारलेलं आहे मी. बऱ्याच गोष्टी स्वीकारलेल्या आहेत आणि स्वीकारलं तरी पण म्हणजे त्याच्याबद्दल काहीच वाटत नाही.
किती छान.
ओके, ठीक आहे.
हम्म.
अशा पद्धतीनं हे एक बदल झाला.
ठीक आहे, it's okay. हा, स्वीकारलं की सकारात्मकता येते, स्वीकारणं झालं की सकार.
सकारात्मकता आहे.
किती छान, मस्त.
दुसऱ्याला समजून घेण्याचं पण अ, कल अ, चांगल्या प्रकारे वाढलेला आहे, की अ, ठीक आहे, की बाबा दुसऱ्याचं पण अ, त्या जागेवरती आपण थांबून काय विचार करू शकतो.
हम्म.
म्हणजे त्याला काय वाटलं हे पण आपल्याला ते कळतं आणि त्यामुळे आपण अ, जरी म्हणजे आग ओकणं किंवा बरसणं असेल तर ते कंट्रोलमध्ये येत राहतं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. वाव, म्हणजे स्वतःच्या इमोशनचा स्वतःच्या हातात कंट्रोल आलेला आहे.
ते मस्त कंट्रोल कंट्रोल आहे, कंट्रोल आलेला आहे.
मस्त, किती छान.
आणि पूर्वी असं वाटायचं की काही एखादी व्यक्ती जर अ, चला मी याच्यावरती एवढं याच्यासाठी एवढं करते आणि ती जर वेगळी वागली तर मी एवढं केलं आणि मला अ, तसा रिस्पॉन्स मिळत नाही म्हणून अ, राग यायचा. म्हणजे चला आता त्याला अं, त्याच्याशी म्हणजे गट्टीफू, त्याला सोडून देणे असं व्हायचं.
हम्म, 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 हम्म.
पण आता ते नाही होत. आता ठीक आहे, त्याचं काहीतरी प्रॉब्लेम असेल जेन्युइन, त्यामुळे ती कडेला गेली आणि त्याचा मलाही लाभ आहे. त्याच्यातून मला काय मिळालं चांगलं हे बघते. त्यामुळे माझा पूर्ण अ, म्हणजे दृष्टिकोनच बदललेला आहे.
Wow, मस्त.
Thank you, thank you, thank you, thank you.
Thank you so much for sharing this. आरोग्याच्या बाबतीत तुमचे अजून काय काय शेअरिंग आहेत मला सांगा.
हां, ते राहिलेलं आहे. अ, आरोग्य दिवसापूर्वी माझं कानात अ, म्हणजे अचानकपणे असं आवाज यायला सुरुवात झाली आणि एक दिवस मी ते बेअर केलं आणि नंतर मी आमच्या फॅमिली डॉक्टरकडे दाखवलं आणि फॅमिली डॉक्टर म्हटले की कानात बघितले आणि म्हटले की तुमच्या कानाचा पडदा फाटलेला आहे आणि तुम्हाला अं, हां, अ, तुम्हाला पुढचं अ, स- पुढच्या अ, किंवा जे डॉक्टर आहेत हायर त्यांच्याकडे जायला पाहिजे, स्पेशालिस्टकडे जायला पाहिजे, स्पेशालिस्टकडे जायला पाहिजे.
ओके. सर्जरी करायला त्यांच्याकडे जावं लागेल, स्पेशालिस्टकडे. हम्म.
आणि अ, योगायोगानं माझं मॅडमशी I C एचचं त्याच दोन दिवसात वन टू वन होतं.
सेशन.
मग मॅडमशी म्हणजे हे कसं सांगावं तरी पण मी सांगून टाकलं, चलो. आणि मॅडमनी मला तेव्हा healing जे दिलं ते मला वाटतं त्याच्यानंतर एकच दिवस, ते पण म्हणजे मायनर त्याच्यातलं जे राहिलेलं होतं एक वीस पंचवीस टक्के दिवसभरात, तेवढं ते त्या दिवशी झालं. आणि त्याच्यानंतर माझा आत्तापर्यंत काहीही प्रॉब्लेम नाही आहे.
वॉव!
म्हणजे एकतर माझं ते स्पेशलिस्टकडे जाणंही राहिलं, मी गेले पण नाही, आणि मला पूर्ण भरोसा आहे की ते काहीच प्रॉब्लेम नाही आहे, तो सॉल्व्ह झालेला आहे मॅडमांच्यामुळे. Thank you madam.
नक्की, नक्की. किती छान. मस्त. <chuckles> ग्रेट.
आणखी एक प्रॉब्लेम असा होता,
हां. हां.
मला फायब्रॉइड्स असं मोठ्या म्हणजे काय ते मोठ्या साईजनं आहेत असं सांगितलेलं आहे.
हं.
पण त्याच्यासाठी पण मॅडमने मला healing दिलेलं आहे आणि मला त्याचा काहीही त्रास आता तरी होत नाही.
हं.
आणि मला विश्वास आहे की ते ज्यावेळेला मी सोनोग्राफीचे रिझल्ट रिपोर्ट करेल त्यावेळेला ते पूर्णतः डिझॉल्व्ह झालेले असेल.
नक्कीच, नक्कीच.
Thank you, thank you madam.
पण तुमच्या डॉक्टरांचं ऐका, जेव्हा जेव्हा जे जे सांगतायत त्या टेस्ट आणि सोनोग्राफी नक्की करा. हे तर आहेच, healing आहे, माइंड प्रोग्रामिंग आहे, पण त्यांचंही फॉलो करा. हे मी तुम्हाला खरंच रिक्वेस्ट करेन, जेव्हा त्यांनी बोलवले तेव्हा नक्की जा. <chuckles>
नाही नाही, ते तर करणारच आहे. आणि मी तो सोनोग्राफी रिझल्ट रिपोर्ट जो आहे तो पण व्हिज्युअलाइज केलेला आहे, तो किती साईजचा असेल ते पण व्हिज्युअलाइज केलेला आहे.
येस.
आणि नक्कीच मी पुन्हा त्यावेळेला शेअरिंग करेन.
नक्की, नक्की. आम्ही वाट बघू, कारण की ते व्हिज्युअलायझेशन मध्ये, तुमच्या व्हिज्युअलायझेशन मध्ये पॉवर आहे खरी तुमच्या, तर ती पॉवर नक्कीच तुम्ही जागृत अवस्थेत आणू शकता.
आणि मी म्हणजे युट्यूबला
येस, बोला. तुमच्या जे मेडिटेशन्स वगैरे तुम्ही करत होता त्यात काय बदल वाटले?
हां, पूर्वी ह्याच्यामध्ये मला बर बरंच बदल जाणवला की मला पहिल्यांदा म्हणजे जे व्हिज्युअलायझेशन म्हणजे कोर्समध्ये जे सांगितलं जात होतं ते टू सम एक्सटेंट कळायचं आणि मध्येच मग ते राहून जायचं.
हं.
पण आता ते मला चांगल्या प्रकारे होतं. काही वेळेला म्हणजे जशा पद्धतीनं ते चक्राला ज्या चक्र चक्र ही जी आहेत ती कळतात, त्यांचं स्थान कळालं महत्वाचं प्रणवोपासना, सोहम साधना यांच्याद्वारे.
हं.
आणि आता मॅडम रेग्युलरली ज्या वेळेला डीएचसी घेतात त्यावेळेला पण ते त्या स्थानावरती आपण केंद्रित लक्ष केंद्रित करायचं, कॉन्सन्ट्रेशन करायचं, हे पण चांगल्या प्रकारे कळतं.
हं.
आणि मग त्यामुळं ते व्हायब्रेशन तिथपर्यंत पोहोचतात आणि त्याचा रिझल्टही आपल्याला तेवढाच तेवढाच जाणवतो, तेवढ्याच चांगल्या प्रकारे जाणवतो.
वा, नक्की. किती मस्त. तर प्रणवोपासना सोहम साधनेचाही तुम्हाला आता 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 बराच लाभ झालेला आहे आणि त्यामुळे बॅलन्स्ड एनर्जी झालेली आहे.
त्यामुळे आणखीन आणखीन एक महत्वाचं शेअरिंग असं आहे की म्हणजे या कोर्समध्ये आल्यानंतर किंवा त्याच्याही अगोदर मी कोर्समध्ये येण्यासाठी माझ्या ज्या फॅमिली मेंबर्सनी, बहिणीने मला या कोर्समध्ये आणलं. आणि त्याच्याही पेक्षा महत्वाचं म्हणजे आमच्या सगळ्या बहिणींना किंवा एकूणच आमच्या कुटुंबामध्ये जे आता छान छान चाललेलं आहे ते मॅडमांच्या सानिध्यात आल्यानंतर ह्या गोष्टी भरपूर भरपूर बदल झालेला आहे.
वा.
त्यासाठी मी भरपूर भरपूर म्हणजे आभार मानेन तेवढेच अ, थोडे थोडकेच आहेत. अ, जसं म्हणाल की आम्हाला आमच्यासाठी त्या देवदूतापेक्षाही भरपूर काहीतरी असेल तर त्याच्याही पेक्षा जास्त आम्हाला त्या सापडलेल्या आहेत. एक अ, म्हणजे आम्हाला नवीन असं जन्म देण्याचं कार्य मॅडमांच्या थ्रू आम्हाला झालेलं आहे. पूर्ण फॅमिलीला त्यांनी सावरलेलं आहे. त्यांना त्यांना माहीत सुद्धा नसेल ते मॅडमना की पण त्याच्यासाठी त्यांनी आमच्यासाठी भरपूर हे बदल झालेला आहे.
वा, thank you, thank you so much for sharing. मी फक्त माध्यम आहे तुमच्यापर्यंत या सगळ्या गोष्टी पोहोचवण्यात.
आणखी ह्याच्यासाठी मला एक
<laughs>
एक अ, महत्वाचं असं सांगायचं होतं, ते बऱ्याच दिवसापासून होतं मला, की मला असं म्हणायचं आहे की म्हणजे आम्हाला, मला म्हणा किंवा आमच्या पूर्ण फॅमिलीला एक वाक्य आहे की अमृता समसूर मला लाभले, त्याचेच मी दास जाहले.
हं.
Thank you madam, thank you.
अरे बापरे, <laughs> thank you, thank you so much for sharing. Thank you, I am really grateful. Thank you, thank you. हे सगळं काय आहे, युनिव्हर्स ठरवतं कोणाला कोणाच्या अलाइनमेंटमध्ये आणायचं. आणि मी युनिव्हर्सचे खूप खूप आभारी आहे, माझ्या गुरूंची आभारी आहे आणि तुमचीही खूप खूप आभारी आहे. इथे येऊन शेअर केलं, जेन्युइन शेअरिंग केलं यासाठी. म्हणून मी या सगळ्या शेअरिंगला एक्सपिरियन्स शेअरिंग म्हणते. का तर तो तुम्ही घेतलेला अनुभव आहे, अनुभूती आहे प्रत्यक्ष, आणि ती तुम्ही शेअर केली. हा प्रवास खूप मस्त झाला आपला, खूप छान झाला, चालू राहणारच आहे इथून पुढे, पण आता थांबायची वेळ झालेली आहे. इथे जे बघतायत त्यांना काय सांगाल, हे काय आहे सगळं?
हां, हा अ, ह्याच्या ह्या प्रवासात आल्यानंतर म्हणजे जेव्हा लांबून असतो त्यावेळेला ते काहीच वाटणार नाही, पण त्याच्यामध्ये एक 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 ज्या पद्धतीनं आपण एक एक घोट घेत राहतो आणि त्याचं ते आपल्याला ते जाणवत राहतं, अ, तशा पद्धतीनं आहे. तशा पद्धतीनं हा पूर्ण प्रवास आहे आणि ते नंतर त्याचे रिझल्ट तुम्हाला जाणवतात.
येस. हा.
म्हणजे तुम्ही त्वरित जर बघितला तर ते काही आपल्याला तेवढेसे वाटणार नाहीयेत, पण त्याची आपण एक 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 अनुभूती घेत राहिलो तर खरोखरच अ, म्हणजे एक चांगलं तुम्हाला तुमच्यामध्ये बदल, ड्रास्टिक चेंज तुमच्यामध्ये जाणवत राहतील.
हम्म. बदल, ड्रास्टिक. वा, एक नवीन हम्म.
त्याच्यामध्ये पहिल्यांदा तुम्ही डीएससी, हा नवीन नवीन जीवन, ऍक्च्युअल माझ्या बाबतीत सुद्धा तसंच मी सांगू शकते की पूर्वीची विद्या आणि आत्ताची विद्या याच्यामध्ये भरपूर भरपूर बदल आहे. आणि असा बदल घडवायचा असेल तर अ, मॅडमांच्या सानिध्यात या.
Yes,
तुम्ही कुठलाही कोर्स करा, त्याच्याशी माझं काही देणं घेणं नाही, पण अ, मॅडमांच्या सानिध्यात कुठल्याही कोर्सच्या संदर्भात जरी तुम्ही आला तरी तो बदल नक्कीच जाणवेल.
thank you, thank you so much for sharing. तर डेली healing मध्ये पण आपण सुरुवात करू शकतो, ज्यांना सुरुवात करायची आहे त्यांना. तर डेली healing मध्ये सुरुवात कशी करायची, काय करायची, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, डिटेल सगळी त्याची माहिती आहे, तुम्ही तिथूनही सुरुवात करू शकता. तुम्हाला बघायचं असेल टॅपिंग, healing नेमकं काय आहे, तर आपले वर्कशॉप्स असतात दर शुक्रवार शनिवारी, त्याचीही डिस्क्रिप्शन लिंक आहे, बॉक्समध्ये लिंक आहे, तुम्ही त्या वर्कशॉप पासूनही सुरुवात करू शकता. तुमच्या आयुष्याचं एक चांगलं एक ड्रास्टिक शिफ्ट करणार करणारं नवीन व्हर्जन तयार करण्यासाठी. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कमेंट्समध्ये कॉंग्रॅच्युलेशन्स लिहायला विसरू नका, कारण की विद्याजींनीही स्वतःचं एक नवीन व्हर्जन तयार केलेलं आहे. एक नवं कोरं, पॉवरफुल, इम्पॅक्टफुल, हील आणि अपग्रेडेड व्हर्जन, जे सगळ्या कुटुंबाला खऱ्या अर्थानं साथ देत आहे, खऱ्या अर्थानं सगळ्या कुटुंबाची आई होत आहे, असं एक व्हर्जन तयार केलेलं आहे. तर त्यासाठी कॉंग्रॅच्युलेशन्स तो बनता आहे. अशाच एका चांगल्या शेअरिंग किंवा healing टॅपिंग व्हिडिओ सहित पुढच्या वेळेस नक्की भेटूया. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या कोणत्याही तीन लोकांना शेअर करा ज्यांना असं वाटतं की आयुष्य बदलूच शकत नाही, खूप अवघड आहे. खरं तर सोपं आहे. अशा सोप्या सोप्या गोष्टींसाठी नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you so much. भेटूया पुन्हा एकदा. Bye bye. Thank you.